Ulhasnagar Kurla camp Hanuman Nagar परिसरातील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. यश वाकचौरे या वीस वर्षीय तरुणाने आपल्या वडिलांसोबत प्रॉपर्टीच्या वादात झालेल्या कारणामुळे गळ्यावर वार केल्याची घटना घडली आहे. यश वाकचौरे आपल्या कुटुंबासोबत हनुमान नगर येथील एका घरात राहतो. त्याचं वडील अनिल वाकचौरे यांच्याशी प्रॉपर्टीच्या विक्रीबाबत वाद सुरू होते. यश व त्याचे वडील यांच्यात प्रॉपर्टीवरील हिस्सा घेण्यासाठी नेहमी वाद होत होते. यश आपल्या वडिलांना म्हणत असे की मालमत्ता विकून मला माझा हिस्सा द्या. या कारणावरून त्यांच्यात वारंवार तणाव निर्माण होत होता. शेवटी आज या तणावामुळे वडिलांनी रागाच्या भरात धारदार सुरीचा वापर केला आणि यशच्या गळ्यावर वार केले. या घटनेत यश गंभीरपणे जखमी झाले असून त्याला त्वरित कुर्ला कॅम्प येथील फिनिक्स रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्याची प्रकृती चिंताजनक आहे. याशिवाय यशच्या आई स्मिता वाकचौरे यांच्या फिर्यादीवरून विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात अनिल वाकचौरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी अनिल वाकचौरेला तात्काळ अटक केली असून पुढील तपास करत आहे.